आपलं हे सगळं चालू आहे आणि जवळजवळ महिना होत आला. महिनाभर अ, सरांचं एक स्टेटस मी वाचलं, म्हणजे त्यांनी जे व्हॉट्सएपला त्यांचं जे पर्सनल आहे त्याच्यावर एक स्टेटस आहे, to find your inner strength. म्हणजे बघा, आपल्या आतमध्ये खूप काही भरलेलं आहे, खूप आहे, फक्त आपल्याला ते शोधायचं आहे आणि त्यामध्ये शोधलेलं आपल्याला ते सगळं म्हणजे आपल्यामध्ये उतरवून पुढे जायचं आहे. मला येत नाही, मला जमत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या इथे नक्कीच आपल्याला अनुभवायला मिळालं. तर खरं तर मी पहिल्यांदा तर सीमा रत्नाला धन्यवाद देईन की त्यांनी इथपर्यंत मला आणलं. मी माझा स्वतःचा अनुभव इथे देईन की रांगोळी आणि मी हे पूर्ण अपोजिट कॉम्बिनेशन होतं की नाही, मला ते जमत नाही आणि त्याला कारण एवढं की माझी बोटं, मी बारीक आहे, बोटंही तुम्ही आता सगळा अनुभव घेतला की मी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करायची पण ते कुठेतरी सांडायचं, कुठेतरी असं बाजूला जायचं, त्याच्यामुळे मी माझा कॉन्फिडन्स लूज आणि मी आणि रांगोळी ह्याचा कधीच संबंध जुळलाच नव्हता. पण जेव्हा यांनी तेवढा तिलाही माहीत होतं का मी सायलीचं नाव दिलं तर सायली नाही म्हणणार नाही, आणि ती नाव देऊन इकडे आली सुद्धा आणि मला नंतर सांगितलं. त्यानंतरचा माझा प्रवास चालू झाला की अरे बापरे, रत्ना तसं पाहिलं तर ती माझी खूप जवळची मैत्रीण आहे, तिची रांगोळी म्हणजे माझ्यासाठी हेवा वाटणारी गोष्ट पण आणि अभिमानाची पण गोष्ट. हेवा वाटणार याच्यासाठी की तिची जेव्हा रांगोळी बघितली का मला स्वतःलाच असं वाटायचं की अरे नाही, मला हे काहीच जमत नाही,
अ, एक मिनिट.
मला हे नाहीच जमत आहे. तिची रांगोळी म्हणजे माझ्यासाठी खूप छान. तर तिची मी अनेक वेळा रांगोळी, माझ्याकडे तिचे स्टेटसवरचे फोटोही आहेत, मी स्वतःही तिच्या रांगोळ्यांचे स्टेटस, तर मला असं वाटायचं नेहमी की खरंच मला हे काही जमत नाही, असू दे ठीक आहे, ते नाही जमत पण मला दुसरं काही काही जमतं. आणि अभिमान याच्यासाठी का ती माझी मैत्रीण आहे, इतकी सुंदर रांगोळी काढते की कुणीही सहज विचारते ही रांगोळी किंवा तिने तिचं स्टेटस ठेवलेलं मला खूप मिळायचं. तर असं हा प्रवास इथपर्यंत पोहोचला. त्यानंतर इथे आल्यावर सारिका मॅडम, सारिका रत्ना मॅडमचं तर सांगायलाच नको, तिचं खूप काही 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 इथे होतं आणि त्याला फक्त फिनिशिंग इथे मिळत गेली. आधीच तिचं होतं भरलेलं, त्याच्यात अजून भर पडली. सारिका मॅडमचं म्हणायचं झालं तर जिद्द, चिकाटी काय प्रकार असतो तो सगळा इथे बघायला मिळालं. जिथे आपण पाय ठेवला तिथे अगदी पाय रोवायचाच, अगदी फिट पाय रोवला पाहिजे हे तिच्याकडून शिकायला मिळालं. एकही दिवस तिने लेट केलं नाही, एकही दिवस आमच्या नंतर आली नाही, भले चालत आली असेल, कधी सर आले असतील, कधी मुलीला घेऊन आली, कधी मान पण दुखत होती, गोळ्या घेऊन येऊन इथे रांगोळीची प्रॅक्टिस. तिच्याकडून एक नक्की शिकायला मिळेल की जे क्षेत्रात आपण पाऊल ठेवतो तिथे आपण नाही जास्त पण आपण तिथे जातो त्याचं थोडे तरी आपल्याला आलं पाहिजे. हे सगळं तिच्याकडून एक दिवस नक्कीच तिची रांगोळी ही एक उच्च पातळीची असेल.
सीमा, तिचं तर सांगायला नको, आर्टिस्ट आहे ती. तिची पेंटिंग चित्र मी सगळी पाहिलेली आहेत. अस्मिता मॅडम, अस्मिता मॅडमच्या रांगोळ्या रोजच्या दारापुढे असतात. अशा या दिग्गजांसोब सोबत मला यायची संधी मिळाली, कुठेतरी साशंक मन की खरंच मला हे जमेल का, मला साधं टिंबही काढता येत नाही आहे, ती रांगोळी गोलही फिर फिरवता येत नाही. पण अशा सगळं असतानाही मग एक पॉझिटिव्ह मनामध्ये होतं की नाही, मला काहीच येत नाही म्हणजे मला काहीतरी येईल, शून्यातून माझी सुरुवात होईल ना, ही बेस्ट असेल. हे एक आत्मिक कुठेतरी होतं की आणि ही मला संधी आले, मी सोनं करीन, नक्कीच ह्याच्यात प्रयत्न करीन पुढे जाण्यासाठी. आणि ह्या काही दिवसामध्ये मला बऱ्यापैकी थोडंफार तरी जमायला लागलं आणि ते माझं समाधान असेल. काल रंग भरला ही माझ्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे का मी रंग भरू शकली. आणि हे सगळं करत असताना हे श्रेय आपली नारायण रांगोळी आर्ट आणि त्याचे सर्वे सर्वा हा आपले दीक्षित सर. सर वयाने लहान आहेत आमच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा, पण सर कसे असावेत ते त्यांच्याकडे बघून नक्कीच जाणवेल की नाही नाही चला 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 चला. कधी त्यांनी मायेनेही घेतलं, कधीतरी त्या मोठ्या आहेत पण नाही त्यांना आलं पाहिजे हा ध्यास त्यांच्या मनी. आणि एक आवर्जून सांगा सांगायला सर की तुम्ही एक शब्द बोलला त्या दिवशी की जर मी माझ्याकडे हातचं राखून ठेवलं तर ती कला माझ्याकडे नाही आहे, काहीतरी कलेला मी अन्याय म्हणजे माझ्याकडून ते अन्यायास्पद होईल. या गोष्टी काही साध्या नाही आहेत की मला जे येतं ते शंभर टक्के देणं. आणि नक्कीच नारायण रांगोळी आर्टसाठी नक्कीच म्हणजे एक कोरलेलं वाक्य असेल. आणि दुसरं असं की मोटिवेशन नाही येईल तुम्हाला, जमतं तुम्हाला, मला माहिती आहे. माझी केंद्रवर्धिनी किती गोल गोल फिरत होती, कारण केंद्रवर्धिनी ही गोल फिरत फिरत प्रवास करीत करीत केंद्रापर्यंत पोहोचायला लागते.
गोल गोल फिरत होती. येईल येईल येईल.
आणि माझी केंद्रवर्धिनी आज नाही.
पोचली.
आणि सर मी प्रॉमिस करते, मी नक्कीच ती माझा केंद्रवर्धिनीचा प्रवास केंद्रापर्यंत पोहोचवेन. एक दिवस ते होणार माझ्याकडून, त्या दिवशी मी सगळ्या सरांना फोटो टाकीन. सर, अनुभवायला मिळालं की कला असून उपयोग नाही, ती आपल्यामध्ये. ते खरंच तुमचं स्लोगन खूप छान आहे की to find your inner strength, की तुमची स्ट्रेंथ शोधून त्याला वाव देत जाणं, पुढे जाणं खूप सुंदर. सर, कला आणि हे सगळं याच्या सगळ्यासाठी आम्ही सगळ्यांकडून तुमचे खूप खूप धन्यवाद. त्या दिवशी धन्यवाद बाकी ठेवले होते, आज मी सढळ हाताने मुक्त हस्ते आणि अगदी मनापासून खूप खूप तुम्हाला धन्यवाद देते. धन्यवाद.
Thank you.